बीडमध्ये अजूनही आपल्याला काही बदल घडताना दिसत नाहीये. तिथे सातत्याने तेच तेच प्रकार होताना दिसत आहेत. आताच्या घटकेला एक 17 वर्षाच्या मुलीने, तिला पुढे शिकायचं होतं म्हणून ती उमा किरण नावाच्या एका कोचिंग क्लासेसमध्ये तिने नाव घातलं होतं आणि तिच्यावर जुलै 2024 ते मे 2025 पर्यंत सातत्याने तिचा शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. आणि तो तिकडचे जे खाटोकर नावाचे एक प्रशांत खाटोकर नावाचे जे शिक्षक होते त्यांनी केला आणि त्यानंतर विजय पवार जे त्या कोचिंग क्लासेसचे मालक होते त्यांनी देखील तिचा छळ केला. हे सगळं ऐकून खूप त्रास होतो मनाला आणि असं वाटतं की याच्यामागे जे आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. म्हणूनच मी एसपींशी बोलले, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याशी देखील बोलले आणि जी माहिती येते ती खूप डिस्टर्बिंग आहे. आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं एसपी त्यांचं काम अतिशय चोखपणे करतायत. त्यांनी सगळे डीव्हीआर जे आहेत ते तिथले जप्त केलेले आहेत आणि सगळी माहिती आता लवकरच पुढे येईल. एक गोष्ट फार डिस्टर्बिंग आहे की हे जे विजय पवार नावाचे जे त्या कोचिंग क्लासेसचे मालक होते ते संदीप क्षीरसागर यांच्या फार जवळचे आहेत असं म्हटलं जातंय. आणि मला नेहमीच वाटतंय की जेवढे राजकारणी आहेत मध्ये कोणीही असो, धनंजय मुंडे असो, क्षीरसागर असो, सुरेश धस असो, सगळे एका माळेचे मणी आहेत आणि सगळेच राजकीय दबाव करतात, आपला एक दबदबा तयार करतात आणि त्यातलाच हा एक प्रकार झालेला दिसतोय. म्हणूनच माझी मागणी आहे की संदीप क्षीरसागर यांचा सीडीआर तपासण्यात यावा आणि त्याच्यात जर ते दोषी असतील तर त्यांना नक्कीच एसपी कावत काही सोडतील असं मला वाटत नाही, पण म्हणूनच त्यांचं चौकशी ही झालीच पाहिजे. आणि ते विजय पवार आणि ते जे दुसरे प्रोफेसर आहेत त्यांना तर खरंच खूप सक्तीची त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशीच मागणी मी देखील करते.